श्रीराम. आपण आता एकशे चव्वेचाळीसावा श्लोक बघू. जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. श्रीराम. या जगामध्ये सत्याचा शोध घ्यावा लागतो. त्यासाठी सत्याची प्रामाणिक तहान असावी लागते. तेव्हाच भौतिक सुखाचा त्याग करायला मनुष्य तयार होतो. अनेक आपले सारे जीवन असत्याशी तडजोड करण्यामध्ये निघून जाते. सत्याच्या शोधासाठी किती दिव्यातून जावे लागते हे जसे साधू संतांच्या जीवनात पाहायला मिळते, तसेच वैज्ञानिकांच्या जीवनातही आढळते. वैज्ञानिक सत्याचा शोध बाहेरच्या जगतामध्ये घेतात, तर संत अंतर जगतामध्ये घेतात. संतांना एकदा भगवंताची प्राप्ती झाली की त्यांची भ्रम, भ्रांती आणि अज्ञान पूर्ण नाहीसे होते. या त्या सत्याच्या शोधात त्यांना लाभच झाला. परंतु वैज्ञानिकांना पूर्ण सत्य किंवा पूर्ण समाधान मिळालेलेच नसते. पुढे पाहता पाहता देव जोडे याचा अर्थ सतत प्रयत्न करून संत भगवंताची म्हणजे सत्याची प्राप्ती करून घेतात. अति आदरपूर्वक सत्याचा शोध घेतला की शोध सूक्ष्म होत जाईल, तशी परमात्मा प्राप्ती होऊन सर्व भ्रम दूर होईल. मीच करता ही भ्रांती भ्रम दूर होऊन जाईल. जय जय रघुवीर समर्थ.